पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. ज्येष्ठ नागरिक आणि कर्मचारी पेन्शनधारकांना अर्थसंकल्पातून पाच मोठ्या भेटवस्तू, अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अर्थसंकल्पातून पाच मोठ्या भेटवस्तू, अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. तुमची माहितीसाठी तुम्ही तुम्हाला सांगतो की केंद्र सरकार ह्या महिन्यात तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा आहेत आणि सरकारलाही या अपेक्षा पूर्ण करावयाच्या आहेत. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत जाण्यापूर्वी भाजपने आपल्या जाहीरनाम्यात आयुष्यमान भारत आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवण्याचे आश्वासन दिले होते. आता ज्येष्ठ नागरिक आणि सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना ह्या योजनेचा समाविष्ट केले जाईल. त्यांना पाच लाख रुपयापर्यंतचा विमा संरक्षण दिले जाईल, जे भविष्यात दहा लाख रुपयापर्यंत वाढणार आहेत. सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांना यामध्ये सहभागी होण्याची कोणतीही सक्ती असणार नाही. त्यांचे उत्पन्न देखील तपासले जाणार नाही. तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर होणार असून त्यात त्यांची घोषणा होणार आहे. दहा लाख रुपये उत्पन्न होईपर्यंत कर भरावा लागणार नाही. या अर्थसंकल्पात निवृत्ती वेतनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना आणखीन एक मोठी आनंदाची बातमी किंवा दुसऱ्या शब्दात टॅक्सबाबत दिलासा मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की सध्या जुन्या आणि नवीन प्राप्तिकरात ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्तीधारकांसाठी सूट मर्यादा तीन लाख रुपये आहे, तर सुपर ज्येष्ठ नागरिकांसाठी सूट मर्यादा पाच लाख रुपये आहे. तर तुमचे वार्षिक उत्पन्न असेल तर तर तुमच्या पेन्शनमधून कर वसूल केला जातो आणि I T R file करणे देखील आवश्यक आहे. परंतु आता सरकार ही मर्यादा दहा लाख रुपये करणार आहे. सरकारने ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकासाठीची मर्यादा दहा लाख रुपयापर्यंत वाढवल्यास त्यांना मोठा दिलासा मिळेल अशी तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्यांना दहा लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही. आरोग्य धोरणावर एक लाख रुपयांचा फायदा. तिसरी चांगली बातमी मिळणार आहे. हेल्थ पॉलिसी प्रीमियमवरील कपात वाढवले जाईल. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की कोविड महामारीनंतर आरोग्य पॉलिसीची मागणी लक्षणीय वाढली होती. अशा परिस्थितीत विमा कंपन्यांनी आपली प्रीमियम वाढवला होता. याचा सर्वाधिक फटका ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना बसला. अशा परिस्थितीत सरकार त्यांना दिलासा देत या अर्थसंकल्पात आरोग्य धोरणावरील कपात वाढवू शकते. आरोग्य धोरणावरील आयकर सवलत सर्वसामान्यांसाठी पंचवीस हजार रुपयापर्यंत आहे, परंतु ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्ती वेतनधारकासाठी ही सवलत पन्नास हजार रुपयापर्यंत आहे, जी आता एक लाख रुपयापर्यंत वाढणार आहे. रेल्वे भाड्यात सवलत लागू. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भाड्यात सवलतीबाबत चौथा मोठा दिलासा मिळणार आहे.
तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की कोरोनापूर्वी ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भाड्यात पन्नास टक्के सवलत दिली जात होती, जी बंद करण्यात आली होती. परंतु आता सरकार पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देत हे ही प्रणाली पुन्हा सुरू करू शकते आणि ते अर्थसंकल्पात जाहीर केले जाऊ शकते. ज्येष्ठ नागरिक बचत योजना आकर्षक करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना व्याजाच्या बाबतीत पाचवा मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की ज्येष्ठ नागरिक बचत योजनेमध्ये ज्येष्ठ नागरिक बचत योजना आकर्षक करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना व्याजाच्या बाबतीत पाचवा मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांग सांगतो की ज्येष्ठ नागरिक बचत योजनेमध्ये व्याजदर आठ पॉईंट दोन टक्के आहे. जर तुम्ही ह्यामध्ये तुमचे खाते उघडले असेल तर तुम्हाला आठ पॉईंट दोन दराने व्याज मिळते, परंतु सरकार ते अधिक आकर्षक बनवणार आहे, जेणेकरून पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिक यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करू शकतील. त्यामुळे आता ह्या योजनेत व्याज आहे, त्यामुळे आता जास्त पैसे मिळतील.